जोराचा पाऊसही भाविक भक्तांचा उत्साह कमी करू शकला नाही. श्री संत गजानन महाराजांच्या या पालखीचे शेगाव शहरात आगमन. श्रींच्या पालखीसोबत लाखो भाविक पावसाची पर्वा न करता खामगाव येथून पायदळवारी पूर्ण करीत पोहोचले शेगावला. राजेशाही थाटात शेगाव शहरात श्रींच्या पालखीचे न भूतो न भविष्यतो असे स्वागत करण्यात आले. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असे हिंदू धर्मियांमध्ये म्हटले जाते. रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी शेगाव शहरात श्रींच्या पालखीचे दर्शन करताना याचा प्रत्यय सर्व भाविक भक्तांना दिसून आला. पंढरपूर येथे आषाढी एकादशी उत्सवात सहभागी होऊन संत शिरोमणी श्री संत गजानन महाराजांची पालखी रविवारी अकरा ऑगस्ट रोजी सकाळी ठीक नऊ वाजता रजतनगरी खामगाव येथून शेगाव शहरात दाखल झाली. शहरवासी आणि भाविकांकडून श्रींच्या पालखीचे न भूतो न भविष्यतो अशा धार्मिक वातावरणात श्रद्धापूर्वक आणि उत्साहात स्वागत श्री गजानन जय गजाननच्या जयघोषाने श्रींच्या पालखीचे स्वागत करून भाविकांनी रजतमुखाचे दर्शन घेतले. खामगाव येथून पहाटे पाच वाजता शेगावसाठी श्रींची पालखी रवाना झाली. यावेळी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा लाखो भाविक आभाळ उद्यानसह पावसाची पर्वा न करता पालखीसोबत वीस किलोमीटर अंतर पायी चालत शेगावला पोहोचले.